आता व्हायरस म्हणजे काय, थोडक्यात त्याला CMV म्हणलं जातं आणि त्याचं झाड कसं दिसतं ते आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या अकाउंटवर नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आकाश पराडे. आज आपण तुम्हाला CMV झाड दिसतं कसं, भरपूर शेतकरी म्हणत होतं मला की व्हायरसबद्दलचा एकतर व्हिडिओचा काढा तुम्ही. तर आपण आता तुम्हाला व्हायरसचं झाड कसं दिसतं आणि त्याला पुढं घड लागतो का त्या संबंधित तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही आहे व्हायरसचं झाड, इथं बघून घ्या. आता व्हायरस कसा ओळखायचा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या रोपाचं खालचं पान कसं झालंय, पान वा बरोबर रेगा रेगा पडलंय आणि त्याच्यानंतरचं ही पान आहे, ही पानाला बी रेगा रेगा पडत गेले ते. आणि ही वरचं पान तर पूर्णपणे बारीकच राहिले आणि रेगा रेगा पडत चाललाय. तर ही पूर्णपणे जवळजवळ ही आता आपलं जे रोपटं आहे एक 50% व्हायरसला बळी गेलेला आहे. ह्याची काय आता सुधारणा होत नसती. ही प्रत्येक प्लॉटमध्ये अशी 2-4 तर रोपं सापडतात, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही.